Kanhan पोलिसांनी विदेशी दारू घेऊन जाणाऱ्या दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून पासष्ट बॉटल व दोन दुचाकी वाहनांसह पस्तीस हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रविवारला सायंकाळच्या सुमारास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक पराग फुलझेले आदी पोलीस कर्मचारी प्रोव्हिन्शियल रेड पत्तेसाजी व अवैध दारू विक्री कारवाईकरिता परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून त्यांना माहिती मिळाली की मौजा कांद्रीकडून महामार्गाने एक सी बी झेड दुचाकी वाहन क्रमांक M H three one E B one zero three झिरोवर दोन युवक एका पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिक बोरीमध्ये विदेशी दारू घेऊन कन्हानकडे येत आहेत. अशा मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी नाकाबंदी केली असता दोन इसम दुचाकी वाहनावर प्लास्टिकची बोरी घेऊन येताना दिसल्याने पोलिसांनी त्यांना थांबवलं. इसमांनी अंगझडती घेण्यास नकार दिल्याने पोलिसांनी त्यांच्या ताब्यातील पांढऱ्या प्लास्टिकची बोरीची पाहणी केली असता विदेशी दारू मिळून आल्याने पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून विविध कंपनीच्या एकूण पासष्ट निपा विदेशी दारू किंमत दहा हजार सातशे रुपये व दुचाकी किंमत पंचवीस हजार रुपये असा एकूण पस्तीस हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केल्याने कन्हान पोलिसांनी मिळालेल्या माहितीवरून आरोपी पवन अरुण मेश्राम, आरोपी नंबर दोन रामदास किसन मोटघरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात कन्हान पोलीस करीत आहे. maharashtra T V twenty four करिता ऋषभ बावनकरची रिपोर्ट, कन्हान.